नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की पार्थ हा काव्याला म्हणतो की तुम्ही त्या डिवोर्स पेपरवर सह्या करा, आता आपल्याकडे वेळच खूपच कमी आहे, आपलं काउंटडाऊन सुरू झालं आहे, 7 दिवसातला एक दिवस आता संपला आहे, आता फक्त 6 दिवस शिल्लक राहिलेले आहे. त्यावेळेस काव्या पार्थकडे अवाक होऊन पाहू लागते. त्यानंतर रम्या ही वसू आत्याला म्हणते की पेपरच्या लिफाफ्यात असं काहीतरी आहे की जे काव्या आपल्यापासून लपवत आहे, ती आपल्या हाती लागू देत नाहीये. त्या लिफाफ्यात कसले तरी पेपर आहे आणि कसले पेपर आहे हे आपण शोधून काढलेच पाहिजे. तिकडे आपण पाहतो की रस्त्याने नंदिनी जात असते. जीवा पाठीमागून येतो आणि हॉर्न वाजवतो, तेव्हा नंदिनी मागे वळून पाहते आणि जीवा म्हणतो की तुम्ही असे पायी चालत गेलात तर तुमचे पाय दुखतील, तुम्ही आता बाईकवर बसा, मी तुम्हाला आनंद निवासला सोडतो. आणि नंदिनी जीवाला काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर जीवा नंदिनीला खूप विनवण्या करतो, तुमचे पाय दुखतील, तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला त्रास झाला तर मला देखील खूप त्रास होईल, मला तुमची काळजी घ्यायला खूप आवडेल. मात्र नंदिनी काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर पार्थ देखील काव्याला घेऊन कॉलेजला जातो. तेव्हा अनिशा म्हणते की पार्थ तुला वाकडी वाट करून सोडवायला आला, पण तो पुन्हा घरी न्यायला येईल का? त्यानंतर काव्य तिच्या मैत्रिणीला म्हणते, त्यांनी वाट वाकडी नाही केली तर आपण वाट वाकडी करायची, आपण त्यांच्याकडे जायचे, असं ती अनिशाला म्हणते. तर मंडळी, पुढील येणाऱ्या भागात काव्या व जीवा पार्थ नंदिनीचे मन जिंकू शकतील का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या
नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.